अटाळी परिसरात गटारे व पायवाट विकास कामाचे भूमिपूजनासाठी लाखो रुपयांचा निधी आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून व शशिकांत पाटील यांच्या पाठपुराव्याने युवा नेते वैभव विश्वनाथ भोईर यांच्या शुभहस्ते कार्यक्रम उत्साहात पडला पार. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील आटाळी परिसरातील संतोषी माता नगर, जानकी नगर व अमरदीप नगर या भागामध्ये गटारी व पायवाटा विकास कामाचे भूमिपूजन सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी पार पडले. हा भूमिपूजन सोहळा युवा नेते वैभव विश्वनाथ भोईर आणि माजी नगरसेवक जयवंत भोईर यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. या विकास कामासाठी भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष शशिकांत पाटील आणि शिवसेना कार्यकर्ते प्रभाकर भोईर यांच्या सततच्या पाठपुरवठ्याने आणि प्रयत्नातून त्यांनी कल्याण पश्चिम विधानसभा निवडणुकीदरम्यान विकास कामे निश्चित करून दाखवू आणि नागरिकांना दिलेले आश्वासन पूर्णत्वास नेले आहे. त्यांनी त्यावेळी नागरिकांना दिले होते. आज झालेल्या विकासकांच्या भूमिपूजनांनी वचनपूर्ती झाली आहे. या कामासाठी आमदार विश्वनाथ भोईर यांनी निधी उपलब्ध करून दिला आहे. यापूर्वीही त्यांनी आटाळी परिसरातील स्मशानभूमी, कोळी समाज पुतळा, शनी मंदिर परिसरात आणि आंबिवलीतील पाणी समस्यावर काम करताना मोठा निधी व मंजूर केला होता. याशिवाय आटाळी गावाच्या मुख्य रस्त्यासाठी तीन कोटी रुपयांची निधी लवकरच मंजूर होणार आहे. या भूमिपूजन कार्यक्रमाला आमदार विश्वनाथ भोईर हे डोंबिवलीतील एका कार्यक्रमात सहभागी असल्यामुळे उपस्थित राहू शकले नाहीत. मात्र त्यांच्या अनुपस्थितीत त्यांचे चिरंजीव युवा नेते वैभव विश्वनाथ भोईर यांच्या शुभ हस्ते गटारे पायवाटा कामाचे भूमिपूजन करण्यात आले. कार्यक्रमाला भाजपा नेते प्रेमनाथ म्हात्रे, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष शशिकांत पाटील, शिवसेना कार्यकर्ते प्रभाकर भोईर, माजी नगरसेवक गोरख जाधव, भाजपा मोहने टिटवाळा मंडळ अध्यक्ष नवनाथ पाटील, ज्येष्ठ कार्यकर्ते शिवभक्त भोला भोईर, मारुती पाटील, कृष्णा पाटील, विजय पाटील.
विलास मामा रणदिवे, अक्षय पाटील, राजन पाटील, सचिन पाटील, अनिल पाटील यांच्यासह विविध मान्यवर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विकास कामामुळे अटाळी परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. त्यांनी आमदार विश्वनाथ भोईर व शशिकांत पाटील यांचे आभार मानत त्यांचे कार्याचे स्तुती केली. या कार्यक्रमाला भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रवींद्र जाधव, अटाळी.
आज आठवली अटाले असेल, आंबिवली असेल, या उद्घाटनाप्रसंगी महायुतीचे सर्व कार्यकर्ते, आज भाजपाचे जिल्हा सरचिटणीस प्रेमनाथ शेठ म्हात्रे, तसेच आमचे मारुती पाटील, शिवसेनेचे ज्येष्ठ न कार्यकर्ते नगरसेवक गोरख जाधव, शाख पदाधिकारी आमचे प्रभाकर भोईर, इकडे भाजपाचे नवनाथ पाटील आणि आज आयोजन हा जो कार्यक्रम केला त्यांनी भाजप आपले शशिकांत पाटील, रणदिवे मामा असतील, दत्ता भोईर असतील, म्हणजे इथे दिसून येते की बाबा युतीचे सर्व कार्यकर्ते एकत्र काम करतात आणि करत राहतील. कारण काय झालं, मागच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये प्रत्येक भाजपाचा कार्यकर्ता असेल, शिवसेनेचा कार्यकर्ता कार्यकर्ता असेल, युती म्हणून चांगल्या प्रकारे काम केला, एकत्रित काम केला आणि चांगल्या मतांनी आपले दादा विश्वनाथ दादा भोईर यांना भरपूर मतांनी निवडून दिला. त्यामुळे ही जी कामं दिसतात ती दादाचं प्रेम आहे. अटालीवर, वरोलीवर असेल, तुमचं आंबिवलीवर असेल आणि या भा युतीच्या कार्यकर्त्यांवर असेल. त्यामुळं युतीच्या कार्यकर्त्यांना प्रेमनाथ शेटने सांगितलं की कधी दादा भेदभाव करत नाही. खरोखर तो भाजपाचा कार्यकर्ता असेल, सेनेचा कार्यकर्ता असेल किंवा दुसऱ्या पक्षाचा व्यतिरिक्त कार्यकर्ता जर गेला तरी पण त्याच्यामध्ये भेदभाव कधी करत नाही. त्यामुळे
अमरदीप नगर विभागामध्ये पायवाटा आणि गटारी याच्या उद्घाटन प्रसंगी ज्येष्ठ नगरसेवक जयवंतदादा भोईर, व्यासपीठावर उपस्थित आपल्या कार्यसम्राट आमदार विश्वनाथदादा भोईर यांचे चिरंजीव वैभव शेठ भोईर, मारुतीदादा या वार्डाचे अध्यक्ष गोरख जाधव, प्रभाकर भोईर, तसेच या मोना मंडळाचे भाजपचे अध्यक्ष नवनाथ पाटील, दत्ता भोईर, रणवीर मामा आणि या आजच्या या समारंभाचा जो योग आणलेला असे शशिकांत पाटील यांच्या प्रयत्नाने हा समारंभ आज आपण इथे उद्घाटन करतो. कोणीतरी बोलतो का दमदार नाही, तर दमदार तर दादा आहेतच, विश्वनाथ दादा भोईर हे कार्यसम्राट आमदार पण आहेत या कल्याण पश्चिमचे.
आज या कार्यक्रमामध्ये सर्व महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी जमल्यात. मी आपल्या मनापासून धन्यवाद मानतो का दादांनी कधी असा भेदभाव केला नाही का बाबा शिवसेनेच्याच कार्यकर्त्यांना कुठला तरी काम नेऊन तिथला फंड दिलेला आहे. ते आज खरोखर शशिकांतच्या रूपाने दाखवून दिलेलं आहे का दादांच्या मनात कुठलाही पक्षपात नाही, कुठलाही भेदभाव नाही. तर दादांनी एक भाजपच्या कार्यकर्त्याच्या प्रयत्नाने खरोखर या कार्यक्रम या फंड दिलेला आहे. मी दादाचाही मनापासून धन्यवाद मानतो. आज खरोखर इथे बोलवलं, माझा सत्कार केला. तसंच आपली कुठलीही सूचना असू दे, तुम्ही शशिकांतपर्यंत पोहोचवा. आम्ही मंचावरचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी आपल्याला जे पण आपली नागरिकांची कुठली अडीअडचण असेल ते नक्कीच प्रयत्न करून सोडवण्याचा. एवढं बोलून माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.